Pusad विधानसभा 81 मतदारसंघामध्ये जे सर्वांना उत्सुकता लागलेली आहे की येत्या 5 वर्षाकरिता कोणता उमेदवार हा आमदार पदाकरिता विराजमान होईल, पुसदची आमदारकी पदाची धुरा सांभाळेल. एकूण 25 फेऱ्यापैकी 11 फेऱ्या ह्या झालेल्या आहे आणि 11 फेऱ्याचा निकाल हा आपल्या हाती लागलेला आहे. यामध्ये आश्चर्यजनक बाब अशी की जे इंद्रनील नाईक अजित पवार गटाचे, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे आहेत, त्यांना 48,795 एवढ्या मतांची लीड आहे. जवळपास त्यांनी आतापर्यंत 60,000हून अधिक हे मतं मिळवले आहे. आता आपण 1 ते 6 जे फेऱ्या झाल्या त्यांची आकडेवारी ही प्रकाशित केली होती. आता 7 ते 11 पर्यंतची आकडेवारी आपल्याजवळ आलेली आहे. आता ती विश्वसनीय आकडेवारी आपण पहिल्यांदाच आपल्या चॅनलच्या मार्फत प्रकाशित करणार आहे. आता जी 7वी फेरी आहे, 7व्या फेरीमध्ये इंद्रनील नाईक यांना 6,369 मतं मिळाली. त्यानंतर शरद मेध यांना 884 मतं मिळाली. त्यानंतर माधव वैद्य यांना 1502 मतं मिळाली. त्यानंतर 8व्या फेरीमध्ये इंद्रनील नाईक यांना 6,348 मतं मिळाली, शरद मेध यांना 878 मतं मिळाली, तर माधव वैद्य यांना 1708 मतं मिळाली. 9व्या फेरीमध्ये इंद्रनील नाईक यांना 5,902 मते मिळाली, माधव वैद्य यांना 1396 मते मिळाली, तर शरद मेध यांना 912 मते मिळाली. 10व्या फेरीमध्ये इंद्रनील नाईक यांना 4,906 मते मिळाली, शरद मेध यांना 623 मते मिळाली, तर माधव वैद्य यांना 1,042 मते मिळाली. 11व्या फेरीमध्ये इंद्रनील नाईक यांना 5,505 मते मिळाली, शरद मेध यांना 1,039 मते मिळाली, तर माधव वैद्य यांना 975 मते मिळाली. ज्याप्रमाणे म्हटलं की 11व्या फेरीनंतर एकूण इंद्रनील नाईक यांना 48,795 मतांची एवढी मोठी लीड आपण इथं बघत आहे. आता जी एकूण तीनही उमेदवार आहेत त्यांची एकूण मतावली सुद्धा आपल्याजवळ आलेली आहे. एकूण किती मतं या तिघांना पडले तेही मतं आपल्याजवळ आलेले आहे. आता इंद्रनील नाईक यांना एकूण 64,545 मतं हे मिळाले आहे. त्यानंतर शरद मेध यांना 10,393 मतं हे मिळाले आहे आणि त्यानंतर जे माधव वैद्य आहे, माधव वैद्य यांना 15,248 मतं मिळाले आहे. सद्यस्थितीमध्ये सुद्धा आपल्याला दिसत आहे की जे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे इंद्रनील नाईक हे अतिशय मोठ्या मताधिक्याने समोर आहे. आता बघू आणखी 25 फेऱ्या, एकूण 25 फेऱ्या होत आहे, आणखी बरेच असे राऊंड बाकी आहे. काय निकाल लागतो त्यासाठी आताच आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि बघत राहा the times of Pusad. धन्यवाद.